निवडणूक प्रक्रिया आणि निवडणूक आयोगावरती आधीच विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. आता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, पण या निवडणुकीमध्ये सुद्धा सत्ताधाऱ्याकडून दबाव टाकले जात असल्याचा आरोप होतोय. या दरम्यानच आता एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये दिसतंय की एका उमेदवाराला काही कार्यकर्ते कॉलर पकडून नेत आहेत आणि आता याच व्हिडिओमुळे मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती आरोप झाला आहे. जामनेर नगर परिषद निवडणुकीत यापूर्वीच भाजपचे 9 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, पण आता 21 तारखेला सुद्धा काही उमेदवारांवरती दबाव टाकून त्यांचे उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले आणि या सर्वांच्या मागे मंत्री गिरीश महाजन यांचा आशीर्वाद आहे, असा आरोप शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी केला आहे. त्यामुळे या पूर्ण निवडणूक प्रक्रियेवरतीच आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
हिंमत असेल तर विकासावर मतं मागा. उमेदवार काय विकत घेताय? विकासावर मतं मागा.